शहराध्यक्षांवरती गोळीबाराची घटना आहे घेतलेली आहे सत्तेमध्ये दोन्ही पक्ष आहेत एका पक्षाचे मुख्यमंत्री आहेत आणि ज्यांच्याकडून हा गोळीबार झाला त्या पक्षाचे गृहमंत्री आहेत सत्तेमध्ये जे बांधणं सुरू आहेत असं वाटतं तुम्हाला की आमदाराकडून कार्यकर्त्यांवरती गोळीबार केला जातो राऊत साहेब जे बोलतात ते लोकांना आवडत नाही पण राऊत साहेब म्हणतात ते वारंवार खरं होत आहे मध्ये नाही आता गॅगवर रस्त्यावर आली आणि रस्त्यावर नाही तुमच्या चॅनल वर माहिती अशी आहे की ही घटना पोलीस स्टेशन मध्ये झाली करेक्टर पोलीस स्टेशन मध्ये झाली नाही घटना ना। तर पोलिसाच्या डोळ्यासमोर असा जर गोळीबार होत असेल तर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे की आणि माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की चाललंय तरी काय गुंडा राज आहे हे महाराष्ट्र आहे हे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि अशा सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये गँगवर चालले असतील आणि त्या पोलीस स्टेशन मध्ये सत्ते मधले असलेले आमदार करत असतील ह्याच्यावर स्ट्रॉंग ऍक्शन झाली पाहिजे मी हा मुद्दा इथे नाही दिल्ली दरबारी सोमवारी मी पार्लमेंट मध्ये हा मुद्दा उचलणार आहे मी स्वतः देशाच्या गृहमंत्र्यांची भेट घ्यायची सोमवारी वेळ मागणार आहे कि महाराष्ट्रामध्ये चाललंय काय जर एक सत्तेत असलेला आमदार एका सहकारी कोणी तर सहकारी असू दे पण दुसऱ्या माणसावर जर पोलीस मध्ये गोळीबार करत असेल तर सर्वसामान्य मायबाप जनतेनी कुणावर विश्वास ठेवायचा याचा मी जाहीर निषेध करते आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि याची इन्क्वायरी झाली पाहिजे हे झालंच कसं आणि ज्यांनी कोणी हे केलं असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे काही आमदारांनी आरोप केलाय मुख्यमंत्री आणि त्यांचे चिरंजीव ठाण्यामध्ये धुमाकूळ आणि चिरंजीवाला मारहाण करण्यात आली त्यावेळे फायरिंग केली काही कारण असू दे फायरिंग करायचा अधिकार आहे फायरिंग आणि पोलीस स्टेशन मध्ये एवढी यांची सत्तेची मस्ती मस्ती नाही तर काय ना वाटतं गोळी कुठे चालू शकते इथे सर्वसामान्य माणसं असतात पोलीस स्टेशन आहे हे गुंडा राज नाही तर काय चाललंय आणि राज्याचे गृहमंत्री काय करत राज्याच्या गृहमंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांची आपाप आप जातली भांडणं त्यांनी चर्चा करावी त्याच्यात सर्वसामान्य माणूस भरडला जातोय हो, महाराष्ट्रात भरडला जातोय काही नियंत्रण नाहीये क्राईम वाढलेला आहे या राज्यामध्ये आणि वी हे पार्लमेंट मध्ये शंभर टक्के बोलणार संधी मिळाली तर सोमवारी ना तर मंगळवारी पण मी रेस करणार आणि शंभर टक्के मी देशाच्या गृहमंत्र्यांपर्यंत हे पोहोचवणार आहे मी आजच ट्विट करणार आहे गोळीबार हो आम्ही तर बंदुकीच्याच विरोधातो आमचा बंदुकीचा दूर दूर संबंध आहे बंदूक कुठे बॉर्डरवर असते आपल्या जवानांकडे असते अशा लोकांकडे सेफ्टी सिक्युरिटीसाठी बंदूक असते पोलिसाकडे असते त्या वर्दीचा मान सन्मान करणारे आपण मराठी लोक आहोत वर्दीला सॅल्यूट करतो लहान मुलाला विचारून बघा मोठं झाल्यावर काय व्हायचंय त्याला पोलीस व्हायचं असतो एक आदर्श म्हणून पोलिसांकडे आपण महाराष्ट्रातल्या बघतो बेस्ट पोलीस, पोलीस सर्व्हिस या देशातली कुठली आहे तर ती तुमच्या माझ्या महाराष्ट्रातली आहे आणि त्या पोलीस स्टेशन मध्ये जिथे आम्ही आमचं मायर म्हणून जातो की बाबा हक्क कोण आपल्याला मिळतील तर आपला हा पोलीस मिळेल लहान मुलं पोलिसाला मामा म्हणतात त्या राज्यामध्ये किंवा मामा आपल्या अधिकाराचा आहे अशा ठिकाणी म्हणजे दिवसा ढवळ्या कॅमेराच्या समोर भांडणं होतात पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनवर पोलिसाच्या समोर हिंमतच कशी होते एखाद्या आमदाराची की सत्यजी मस्ती नाही तर काय गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे याच्यासाठी त्यांच्या पक्षाचा माणूस येतो आणि त्यांनी इथे केला नाही तर मी दिल्लीत गृहमंत्र्यांना आता ट्विट आहे आणि सोमवारी आणि मंगळवारी त्यांची भेट देणार काय कारवाई व्हावी का असं काय म्हणजे सत्तेत असला म्हणून तुमच्यावर कारवाई होणार नाही आणि विरोधात असल्या तर काही नाही केलं तरी कारवाई लोकशाही अजून तरी होडपशाही नाहीये त्यांना वाटत दडपशाही पण भारतीय जनता पक्षाचा आमदार असेल म्हणून त्यांनी काय करावं उद्या तुम्हाला मला गोळी मारेल मग त्याला काय हार घालणार होता पण तुम्ही बघताय काय झालं मग मध्ये आपलीच एक भगिनी तिच्यावर बलात्कार झाला तिच्यावरचे सगळे गुन्हे कोर्टाने एका छोट्या कोर्टाने त्यांना सोडून दिलं होतं परत सुप्रीम कोर्टाने इंटरव्हेन्शन केलंच की नाही त्या केसमध्ये आणि दिलं की नाही त्यांना नियम या देश नियम कायद्याने चालतो सत्तेच्या मस्ती नाही चालत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस दोन दिवसांपूर्वी दिल्लीमध्ये गेलेले होते भाजपचे राष्ट्रीय जे पी नड्डाची भेट घेतली होती राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये चौथा उमेदवार स्वतःची घेण्याच्या तयारीमध्ये आहेत सातत्यानं मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीला जात आहेत आणि महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत असं वाटतंय की महाराष्ट्रावर त्यांचं नियंत्रण जे आहे ते दुसरी भारतीय जनता पक्षाची सत्तेची आणि पैशाची मस्ती आहे सातत्याने त्यांचे आमदार म्हणतात पोलिसांना मारा त्यांचे आमदार पोलिसांच्या समोर गोळीबार करतात पोलीस स्टेशन मध्ये हे महाराष्ट्राच्या इतिहासात कधी झालेलं नाहीये मला एकदा आठवतो हो मला असं वाटतं की एकदा गोळीबार कुठल्या तरी पक्षाच्या मागच्या पक्षा वर्षी गोळीबार झाला होता कंपाऊंड मध्ये आणि त्यांना क्लीन चिट द्यायचं पाप ह्याच सरकारने केलं होतं आणि आता डायरेक्ट गोळीबार करून एका मेके गँगवॉर नाही तर काय होय जे सिनेमात बघतो ते आता वास्तवतेत रस्त्यात वर आपआपात उद्या तुम्हाला माझ्या गोळ्या मारतील लोक अमित शाह अमित शाह अमित एक तर हा स्टेट सब्जेक्ट स्टेट सब्जेक्ट असला तरी हे राज्याच्या गृहमंत्र्याचा अपयश त्याच्यामुळे आम्ही कुणाकडे जाणार शेवटी त्यांच्या घरात पण महिला आहेत ना आणि मग राज्य कोण चालवते नाहीतरी अदृश्य शक्ती चालवते असं मुख्यमंत्रीच म्हणतात मग अदृश्य शक्ती कोण आहे मला माहिती नाही पण जर महाराष्ट्रातच एवढा गुंडा राज चालला असेल ना तर आम्ही जायचं कुणाकडे ही लोकप्रतिनिधी आहे मला दिल्लीला निवडून दिल्लीला बोलणार आहे हा विषय अतिशय गंभीर विषय राजकीय विषय नाही याच्यात राजकारण आणू नका पण सत्तेत असलेला पक्ष असा मस्ती मी वागत असेल तर त्याच्यावर ऍक्शन घेतलीच पाहिजे आणि आज भारतीय जनता पक्षाकडे कुठलीही नैतिकता राहिलेली नाही अशा कुठल्या बाबतीत त्यांची बाजू घ्यायची पोलीस स्टेशन मध्ये पी समोर घटना होते मात्र पीआय न तिथे घेतली पाहिजे होती किंवा त्याच्यावर काही कारवाई झाली पाहिजे माझं म्हणणं याची डिटेल इन्क्वायरी झाली पाहिजे पारदर्शक मस्ती आहे सरकारमध्ये गँग वॉर चाललेला आहे हा माझा आरोप आहे स्पष्ट आरोपर पण बऱ्याचशा घटना घडल्याबद्दल त्यात पुण्याचं गॅंग आहेच न प्रॉब्लेम मला महिला भेटतात नऱ्यासारख्या ठिकाणी आम्ही एक दहा दिवसापूर्वी गेलो होतो तिथे महिला मला नऱ्यातल्या सोसायटी सांगत होत्या की रात्री इथे लोक येतात दारू पितात आणि आमचे दरवाजे बाजवत बसतात मी स्वतः बोलतो सुविधा अंगण स्पेसिफिक तुम्हाला लोकेशन सांगते मी स्वतः ट्विट पण केले आणि मी ट्विट एवढ्यासाठीच करते की अकाउंटेबिलिटी आणि पारदर्शक पण म्हणजे लोकांनी राज्यामध्ये आम्हाला अभिमान वाटायचा अय आर आर पाटलांच राज्य आहे आबा या राज्याचे गृहमंत्री होते तेव्हा ते प्रत्येक महिलेला मुलीला आश्वासन बिंदास महाराष्ट्रात महाराष्ट्रातले आणि मलाही आम्हालाही रात्री फिरताना भी कधी भीती वाटली नाही कारण ना आम्हाला माहिती होतं की पोलीस यंत्रणा या राज्यातली देशातली सगळ्यात उत्तम आणि अशा ठिकाणी हे फेलियर पोलिसांचं नाही हे फेलियर या राज्याच्या गृहमंत्री आणि एकशे पाच आमदार असलेल्या भारतीय जनता पक्षाचे त्यांना सगळे सत्य राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका